नाव ठेवतात तो काल सुद्धा पवित्र होतो.
नमस्कार.
कधी?
आज मांडवगण फराटा दत्त मंदिर भीमा नदी तीरी येथे दत्त जयंतीनिमित्त सुरू असलेले कीर्तन.
ज्यावेळेस संत किंवा एखादा महात्मा किंबहुना तो देव त्या तिथीला, त्या वेळेला, त्या काळाला जन्म घेतो. म्हणून कालः परमशोभनम, भगवान परमात्मा त्या कालाला अवतरित होणारे ती तिथी, तो काल, तो वार हे सकल त्या ठिकाणी अनुकूल होतो, पवित्र होतो.
सुंदर अशी रांगोळी.
अर्थात या सकलांना पवित्र करण्यासाठीच त्यांचा विचार विस्तारित विस्तारित विस्थापित होतो, असा त्याचा अर्थ आहे. उत्सव काल गुरुवार सर्व काही सांगितलं, पण त्याचं खरं स्वरूप काय आहे? नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी पूर्ण अवतार निराकार अकारले. वस्तुतः त्या भगवान श्री दत्तात्रयाचा विस्तार जर पाहायला गेलो, त्याचा विचार करायला गेलो, खरं स्वरूप जर काय असेल तर ते निर्गुण निराकार आहे. देवाचं स्वरूपच निर्गुण निराकार आहे, पण भक्तासाठी मात्र ते सगुण साकार होतं. तद्वत त्याप्रमाणे भगवान परमात्मा सगुण साकार झाला, निर्गुण निराकार आकारले. कधी ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी शुक्ल पक्ष दिही पूर्ण तिथी. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आपल्या पुढे ठेवला. आता विस्ताराने पाहू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगाचा विस्तार करण्यापूर्वी अगदी अल्पसा हा परिहार देणं तो अत्यंत गरजेचा आहे. पवित्र भीमेच्या तीरावर भगवान श्री दत्तात्रयांच्या पवित्र सन्निधीमध्ये, त्यांच्या पवित्र प्रांगणामध्ये संपन्न होत असलेला, साकार होत असलेला भगवान श्री दत्तात्रयांचा जन्म महोत्सव, ज्यांनी हा महोत्सव संपन्न म्हणजे सुरुवात केली, प्रारंभ केला, किंबहुना जे या उत्सवाचे प्रेरणास्थान आहे ते आदरणीय वैकुंठवासी परमपूजनीय आनंदरावजी गोवर्धन कटारिया यांच्या प्रेरणेने तथा शामराव आप्पा चकोर यांच्या प्रेरणेने संपन्न होत असलेला, साकार होत असलेला या उत्सवाला ज्यांचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत ते आपल्या सर्वांचे स्नेही, सर्वांवर आपली परमार्थाची कृपा दृष्टी ज्यांची विस्तारित होते ते आदरणीय परमपूजनीय
हे पहा, सुंदर अशी त्रिमूर्तींची दत्तात्रयांची ही जी रांगोळी आहे ही खूप काही आकर्षक सुंदर प्रकारे काढण्यात आलेली आहे.
ज्येष्ठ कीर्तनकार. प्रेम हा बोलण्याचा, दाखवण्याचा हा विषय नाही, अनुभव चित्ता चित्त झाले, अर्थात तो चित्ताचा विषय, अंतःकरणाचा विषय आहे.
सुंदर अशी रांगोळी आहे. हुबेहूब दत्तात्रय महाराजांचे पहा, ही मनाला भावणारी अशी रांगोळी आली काढण्यात आलेली आहे.
म्हणून असे आदरणीय पूजनीय आहे का नाही? अर्थात मी या गावामध्ये जवळजवळ मला वाटतं पंधरा वर्ष झाले किंबहुना अधिक वर्ष झाले येतोय, आणि मला सर्वांना माहिती मी कीर्तनाला उभा राहिल्याच्या नंतर कोणाचं वर्णन करत नाही, कोणाचं नाव घेत नाही, तरीही येतो.
सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी भक्तगण येत असतात.
याचा अर्थच असा आहे माझं वर्णन करावं, माझं नाव घ्यावं या हलकट विचाराची माणसं इथं नाही.
प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी महाप्रसाद होत असतो.
आणि म्हणून कोणाच्याही नामाचा उल्लेख न करता उर्वरित संकल्पित वेळेमध्ये भगवान परमात्म्याचा उत्सव अगदी अंतःकरणाने आपण सर्वांनी श्रवण करावा आणि आपण उत्सव तो साजरा करू.
सुंदर असे वातावरणामध्ये हे मंदिर आहे आणि या ठिकाणी सुरू असलेला हा दत्त जयंतीनिमित्त.
विठ्ठल.
संपन्न होत असलेला भगवान श्री दत्तात्रेयांचा जन्म महोत्सव. एक वाक्य मी नित्य निरंतर सांगत असतो उत्सवाच्या निमित्ताने. आदरणीय परमपूजनीय वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी विठ्ठल बाबा घुले आदरणीय बाबा सांगायचे की भगवान परमात्म्याचे जन्म महोत्सव, संतांच्या पुण्यतिथी महोत्सव हे जीवाने केलेच पाहिजे, केलंच पाहिजे.
सुंदर असं हे औदुंबराचं झाड.
भगवान श्री दत्तात्रेयांचा जन्म महोत्सव, ज्ञानोबारायांचा जन्म महोत्सव, समाधी महोत्सव हे आपण केलेच पाहिजे. तुम्ही म्हणसाल नाही केलं तर काय होईल? ऐका, संतांचे देवांचे उत्सव जर केले नाहीत तर त्यांचं काहीच बिघडत नाही. पुन्हा वाक्य ध्यान देऊन ऐका, त्यांचे उत्सव जर केले केले नाहीत तर त्यांचं काहीच बिघडत नाही, पण केले नाहीत तर आपलं बिघडल्याशिवाय राहतच नाही, म्हणून केले पाहिजे. विठाला अति अति सरळ सरळ भाषेमध्ये जर सांगायचं झालं, भीती भीती देऊन नाही. संत महात्म्यांनी आपल्याला भजनामध्ये भक्तीमध्ये प्रवृत्त करून भीती दाखवून प्रवृत्त केलेलं नाही. काही लोक काय म्हणतात, अमुक अमुक, आता बाकी तुम्हाला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही. काही ठिकाणी तुम्ही जर यात्रा करायला लागली, ती यात्रा चुकवली आणि म्हटले का हो तुमचा पाय मोडला का, तुम्ही त्यावेळेस.